विद्यार्थ्यांनो, सर्वांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, DVT 1457 याची जी केस आहे ती मॅटमध्ये चालू आहे आणि नेक्स्ट हिअरिंग 17 तारखेला होणार होती, परंतु त्याआधीच 12 मार्च रोजी विद्यार्थी मित्रांनो परिपत्रक क्रमांक 183 DVTकडून आलं आहे. याबद्दल संदिग्धता खूप सारी आहे, मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, कारण की त्यांनी रिझल्ट कोणत्या बेसिसवर लावला याच्यात देखील विद्यार्थी मित्रांनो काही आपल्याला सांगता येणार नाही, परंतु बघूयात. आता 12 मार्च रोजी त्यांचं म्हणणं काय की लक्षात घ्या, ज्यांना ओरिजिनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं होतं, परंतु जे विद्यार्थी गैरहजर राहिले आणि ज्यांनी ऑप्टिंग आउट केलं, म्हणजेच थोडक्यात काय जे वेटिंग लिस्टचे विद्यार्थी होते त्यांची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते 5 फेब्रुवारी, 7, 10 फेब्रुवारी, 17 आणि 20 फेब्रुवारी रोजी करण्यात आलं, हे आपल्याला माहिती आहे. आणि त्या ठिकाणी खाली काय म्हणतात, सदर पदभरतीच्या अनुषंगाने महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण औरंगाबाद येथे अन्वये दाखल याचिकेच्या अंतिम न्यायनिर्णयाच्या अधीन राहून सदर प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीचा निकाल या परिपत्रकाद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण काय करणार आहे की त्यांनी जो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा रिझल्ट दिला आहे आणि जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला विद्यार्थ्यांना बोलवलं होतं, तर त्या ठिकाणी आता असे बरेचसे विद्यार्थी, कारण की विद्यार्थी मित्रांनी मला मेसेज केले, असे बरेचसे विद्यार्थी की त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं आहे. आता या ठिकाणी बघू शकता, मेरिट नंबर 65 71 77 86 95 98 हे विद्यार्थ्यांचा मेरिट नंबर या ठिकाणी दिला आहे. यांना not eligible म्हटलं कारण की ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला राहिले नाही. यांना पण अबसेंट फॉर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दिलं आहे. 65 71 77 लक्षात ठेवा, 77वाल्याला एलिजिबल केलं आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण, आता त्यांनी त्या ठिकाणी काय दाखवलं आहे की 65 71 घेतला, बरोबर, 65 71 हे विद्यार्थी काय डॉक्युमेंट अबसेंट राहिले. त्यानंतर 50 नंबर 67 नंबर या विद्यार्थ्यांचं काय, मग त्यांनी ते सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला अबसेंट राहिले, त्या ठिकाणी का मेन्शन केलं नाहीत. असे बरेचसे विद्यार्थी की त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं आहे, परंतु ते लिस्टमध्ये नाही आहेत. आता परत एकदा तुम्ही लिस्ट बघू शकता. तर यात कोणाला जर डाऊट असेल किंवा तुम्हाला जर सेम प्रश्न पडला असेल की तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं आहे बरोबर, परंतु तुमचं लिस्टमध्ये नाव काय नाही, कारण की मेरिट लिस्टमध्ये तुम्ही वरती आहेत, परंतु नाव का इन्क्लूड केलं नाही, किंवा तुमच्याकडे याचं जर एक्सप्लेनेशन असेल, तुमच्याकडे याचं जेन्युइन रिझन असेल तरी देखील खाली कमेंट करा. हे विद्यार्थी मित्रांचे आपल्याला कंटिन्यू मेसेज येत आहे, त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी सांगलं आहे. ज्यांचं सिलेक्शन झालं आहे त्यांच्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन. अजून एका विद्यार्थी मित्रांचे मेसेज आले होते की ते not eligible केलं कारण की त्यांच्याकडं 2022-23चं नॉन क्रिमिनल नव्हतं, या बेसिसवर देखील त्यांना not eligible विद्यार्थी मित्रांनो करण्यात आलं आहे. आपले काही डाऊट असेल ते देखील आपण खाली कमेंट करू शकता. आपण कोणत्याही पोस्ट करता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जर केलं असेल तर आपलं जे Telegram चॅनल आहे DnyanVandana Educator, link description बॉक्समध्ये आहे, त्याला जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला तिन्ही लिस्ट टाकणार आहेत. आपले काही डाऊट असेल तर नक्की खाली कमेंट करा. आजच्या व्हिडिओला लाईक करायचं आहे, कारण की लाईक केला तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे. कारण की मला जे डाऊट आले ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला आहे. असेच काही डाऊट असेल तर खाली कमेंट करा. ज्यांना याचं जेन्युइन रिझन माहीत असेल त्यांनी खाली कमेंट करा. Thank you.